हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत chicken recipe. कोल्हापुरी पद्धतीने मी chicken recipe बनवणार आहे आणि चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. खूप दिवस झाले मी चिकनची रेसिपी शेअर केली नाही तुमच्यासोबत. तर चिकन फ्राय, चिकन रस्सा, टोमॅटो कांदा दही आणि चपाती, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन कोण असेल चॅनलवरती सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
आज मी तुम्हाला कोल्हापूरच्या घराघरामध्ये बनवला जाणारा चिकन रस्सा, चिकन फ्राय, दही कांदा टोमॅटो, चपाती आणि भात हे कसं बनवायचं याचा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवते आहे. त्यासाठी मी इथं चिकन घेतलेलं आहे एक किलो, चांगलं फ्रेश असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग मसाले घेतलेले आहेत, कारण हळद लागणार आहे आपल्याला, मीठ पण लागणार आहे. टोमॅटो चिरून घेतला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो दोन आहेत, कांदे दोन आहेत, तर हे चांगलं बारीक चिरून घेतले. त्यानंतर कोथिंबीर भरपूर सारी घेतलेली आहे, फ्रेश कोथिंबीर होती. त्यानंतर मग वाटण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. वाटण्यासाठी मी अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे आणि थोडंसं जिरं पण घेतलेलं आहे, कारण सेम मी कोल्हापुरी पद्धतीने चिकन बनवते, तर त्यासाठी हे जेवढं साहित्य घेतलं आहे तेवढं साहित्य आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे. लसूण घेतलेलं आहे, अद्रक घेतले, खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक करणार आहे. तर आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलं छान गरम झालं की आपल्या चिकनला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे हळद मीठ लावून. तर आता मी हळद लावून घेते चिकनला, त्यानंतर चवीनुसार मीठ पण घालणार आहे. हे सगळं लावून ठेवलं की चिकन छान मुरलं जातं. त्यानंतर मग चिकन आपल्याला फोडणी पण घालायचं आहे. आता पातेलं चांगलं गरम झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी तेल टाकणार आहे. तेल जवळजवळ दोन ते तीन चमचे मी इथं वापरते. आपल्या आवडीनुसार आपण तेल वापरायचं, कोणाला जास्त तेल आवडतं, कोणाला कमी आवडतं. तर मी मीडियम साईजमध्येच बनवणार आहे, जास्त तेलकट पण आम्हाला आवडत नाही. आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे, मी कांदा टाकून बघितलं होतं. त्यानंतर मग मी पूर्ण कांदा त्यामध्ये टाकलेला आहे आणि कांदा चांगला गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. त्यानंतर मग हे जे चिकन आहे ना ते पण त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर चिकन चांगलं एकत्र करून घेते मी हळद मिठामध्ये, म्हणजे सगळीकडे हळद मीठ लागलं जाईल. आणि हे आता कांद्यामध्ये मी छान असं परतून घेणार आहे. आता हे पातेल्यामध्ये मी टाकले आणि हे चांगलं परतून घेतलं की ह्याला छानपैकी पाणी सुटतं आणि चिकनला अंगचंच पाणी सुटतं. कधी कधी चिकन अंगच्या पाण्यामध्ये सुद्धा छानपैकी शिजलं जातं, पण मला रस्सा बनवायचा आहे त्याच्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये पाणी थोडंसं ॲड करणार आहे, कारण मिठाचा रस्सा जो बनतो ना, म्हणजे अळणी पाणी जे बनतं ना, त्याने टेस्ट खूप छान येते. तर आता चिकन छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. टोमॅटो का मी घालते हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. चिकनला थोडासा का होईना उग्र वास असतो आणि त्यामुळे मग टोमॅटो आणि कांदा घातला की चिकनचा वास थोडा चालला जातो. आणि जर तुम्हाला टोमॅटो नसेल घालायचं तर तुम्ही चिकन पहिल्यांदा चांगलं तेलामध्ये भाजून घेऊ शकता. तसं केलं तरीसुद्धा चिकनचा वास येत नाही. तर मी अशा प्रकारे चिकन बनवते आणि आज थोडी वेगळी पद्धत दाखवते मी कोल्हापुरी स्टाईलने. तर छानपैकी असं मी टोमॅटोसुद्धा त्यामध्ये मी परतून घेतलं. नंतर झाकण ठेवलेलं आहे, एक वाफ पण काढून घेतली. वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकताय चिकनला छान असं पाणी सुटलेलं होतं आणि चांगलं असं पाणी सुटलं की त्यानंतर आपण पाणी गरम करायला ठेवलेलं असतं, ते पाणी ह्या याच्यामध्ये मी टाकणार आहे किंवा मग तुम्ही ह्या पातेल्यावरती ताट ठेवून त्यामध्ये पाणीसुद्धा ठेवू शकता. तर मी बाजूलाच पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पण छान कडकडीत गरम झाले आणि आता हे त्यामध्ये टाकून घेते. पूर्ण पाणी मी जवळजवळ तीन ते चार ग्लास पाणी वापरले इथं. पूर्ण पाणी मी चिकनमध्ये ओतलेलं आहे आणि आता आपल्याला चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे, एकदम मऊ. तर आता मी पुन्हा झाकून ठेवणार आहे. आणि आता शेजारीच एक अजून कढई ठेवलेली आहे दुसऱ्या गॅसवरती. जे आपण भाजणीसाठी साहित्य म्हणजे वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे ना, ते सगळं मी भाजून घेणार आहे. सर्वात अगोदर कढई गरम झाली की त्यामध्ये मी तीळ टाकलेला आहे आणि जिरी टाकली आहे. तर तीळ आणि जिरी छानपैकी अशी भाजून घ्यायची. खरं सांगू का, हे असं वाटण आमच्या इकडे कोणीही बनवत नाही, पण हे कोल्हापुरी साईडला वा वाटण भरपूर प्रमाणामध्ये बनवलं जातं. हाच मसाला बनवतात आणि ह्याच मसाल्याची भाजी बनवली जाते. कोल्हापूरचे कोणी जर मला बघत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा अशाच प्रकारे बनवतात का. तर छानपैकी तीळ आणि जिरं मी भाजून घेतले तडतड उडेपर्यंत. त्यानंतर मग मी खोबरं पण भाजून घेणार आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर त्याचा तुम्ही चव काढून घेऊ शकता, म्हणजे चो सॉरी त्याचं तुम्ही खोबरं खिसून घेऊ शकता आणि ते वापरू शकता. ओल्या खोबऱ्याने सुद्धा चिकनची भाजी, मटनची भाजी छान होते. तर आता खोबऱ्यामध्येच मी थोडंसं लसूण आणि आलं पण टाकले, हे सुद्धा मी चांगलं आता भाजून घेते आहे. जास्त वेळ काय भाजण्याची गरज नाही आहे, फक्त हलकंसं गरम झालं की लगेच काढून घ्यायचं.
आणि त्यानंतर मग मी हे वाटण सगळं थंड व्हायला ठेवणार आहे, कारण की वाटण कधीही गरम असताना वाटायचं नाही, त्यात त्याची सगळी चव चालली जाते आणि चांगली चव येत नाही गरम गरम वाटण वाटल्याने. थोडंसं थंड झालं की नंतर वाटण वाटायला घ्यायचं. तर आता मिक्सरमध्ये मी थंड झाल्यानंतर मी वाटण वाटून घेते आहे. आणि तुम्ही पाहिलंच रस्सा पण इकडे उकळतो आहे छानपैकी. तर आता हे तीळ, जिरं, खोबरं, आलं, लसूण आणि भरपूर सारी कोथिंबीर आता मी वाटून घेते मिक्सरला. हे वाटण आहे ना खूप खूप टेस्टी लागतं आणि खूप छान लागतं. मी खाल्लं होतं एकदा, त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आपण पण बनवूया अशा प्रकारे. तर घरात सगळ्यांना आवडलं. खूप छान म्हणजे छान, इतकी छान टेस्ट लागत होती ना, खरं सांगू का, या वाटणाचा जो आपण चिकन फ्राय किंवा मटन फ्राय बनवतो ना, एक नंबर लागतो. तर आता चिकन पण छानपैकी शिजलं आहे. आता मी चेक करून बघते शिजलं आहे की नाही, तुम्हालाही दाखवते. तर चिकन छान असं शिजलेलं होतं, लगेच तुटत होतं, म्हणजे सॉफ्ट शिजलं आहे आपलं चिकन. मी जवळजवळ चिकन अर्धा तास शिजवून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये मी परत तेल टाकले, कारण आपल्याला फ्राय बनवायचा आहे. फ्राय बनवण्यासाठी मी इथं खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी, लवंग, वेलची आणि चक्रीफूल आणि लवंग एवढं घेऊन मी तेलामध्ये टाकलेलं आहे. आणि हे चांगलं आता परतून घेणार आहे. आणि हे थोडंसं परतून झालं की त्यामध्ये लगेच कांदा टाकणार आहे बारीक कापलेला, कारण फ्रायमध्ये कांदा वापरतात, त्याच्यामुळे मग मी पण घेतलेला आहे कांदा इथे. आणि फ्रायमध्ये कांदा वापरल्यानंतर खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की अशा प्रकारे तुम्ही चिकन फ्राय, मटन फ्राय करून बघा आणि आवडला तर मला नक्की सांगा. तर हे चांगला कांदा आता मी गोल्डन होईपर्यंत परतला आहे. आणि त्यानंतर आता जो मसाला आपण वाटून घेतला होता ना, तो मसालासुद्धा मी आता तेलामध्ये घालून घेते. मसाला पण आपल्याला कांद्याबरोबर, खडे मसाल्यांबरोबर तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि जेवढा आपण मसाला भाजून घेऊ ना, त्याची चव अजूनच दुप्पट होते. तर मी मसाला छान असा भाजून घेतला आहे. त्यानंतर घरी बनवलेला मी हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. जर तुम्हाला मी हा कांदा लसूण मसाला कसा बनवला हे बघायचा असेल तर माझ्या चॅनेलवरती ऑलरेडी मी दोन मसाल्यांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि तुम्ही त्याप्रकारे मसाला बनवू शकता. खूप झणझणीत आणि टेस्टी मसाला होतो. दुसरा मसाला कोणताही वापरण्याची गरज पडत नाही आणि मी कधी वापरत पण नाही, फक्त कधीतरी वाटलं तरच वापरते. तर आता हा मसाला खाली जळू नये म्हणून मग मी जे मिठाचं पाणी आहे किंवा अळणी पाणी आहे ना, हे सगळं मी म्हणजे जसं लागेल तसं ह्या वाटणामध्ये घालून चांगलं परतून घेते आहे. तर मी ही पद्धत पाहिलेली होती की थोडंसं पाणी, अळणी पाणी घ्यायचं आणि ह्या मसाल्यामध्ये टाकून मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा. तर तसंच मी केलेलं आहे. आणि ह्यामधलं आता चिकन सगळं शिजलेलं आहे ते सुद्धा मी आता ह्याच्यामध्ये घालून घेते. म्हणजे आपलं फ्रायला जेवढं हवं आहे तेवढं मी चिकन सगळं काढून घेतलं आहे आणि फ्राय छानपैकी असं परतून घेते. मसाला इतका छान परतलेला होता ना आणि इतकं भारी वास येत होता त्याचा, म्हणजे खूपच मस्त वाटत होतं. आणि तुम्ही पाहू शकताय तरी पण किती आलेलं आहे, म्हणजे कट आला आहे चांगलं, तेल वराते आलेलं आहे आणि छान असा आपला फ्राय तयार झालेला आहे. आता दुसरी कढई ठेवली आहे मी मसाला भाजून घेण्यासाठी, कारण आपल्याला रश्श्यासाठी हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर हा मसाला कढईमध्ये तेल टाकून मी मसाला टाकला आहे आणि चांगलं त्याला पण परतून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. मसाला चांगला परतून झाला की पुन्हा त्यामध्ये आपला घरचा जो कांदा लसूण मसाला आहे तो सुद्धा मी एक चमचा ॲड केला आहे. रस्सा जास्त तिखट कोणी खात नाही, त्याच्यामुळे मी एकच चमचा ॲड केला, कारण आपण रस्सा कधीमध्ये पितो पण आणि फ्राय कसं थोडा झणझणीत असला तरी चालतो, पण रस्सा जास्त तिखट नाही खावत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट बनवू शकता. तर आता पुन्हा मी थोडंसं जे अळणी पाणी आहे ते या मसाल्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे मसाला छान शिजला जाईल आणि छानपैकी त्याला चव उतरेल यासाठी. तर आता मसाला चांगला परतून झाला आहे आणि आता हे जे अळणी पाणी उकळते ना ह्याच्यामध्येच आता मी हा मसाला सगळा ॲड करते आहे, जेणेकरून आपली भाजी म्हणजे रस्सा भाजी तयार होईल. तर आता वाटण पण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि एक उकळी आणून गॅस बंद करणार आहे मी. खूप छान आणि मस्त वास येत होता भाजी बनवताना. तुम्ही अशा प्रकारे ना खरंच मी सांगते अशी भाजी नक्की करून बघा, इतकी भारी लागते ना. आणि आपली अशी भाजी तयार झालेली आहे, फ्राय तयार झालेला आहे, चपाती तयार झालेली आहे, भात तयार झालेला आहे आणि दही कांदा टोमॅटोसुद्धा मी आज बनवला होता, तो पण तिकडच्याच साईडला बनवला जातो, त्यामुळे मग मी ते सुद्धा बनवलेलं आहे. आणि तुम्हाला ही माझी पूर्ण रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि तुम्हाला जर आवडली असेल ना तुम्ही घरच्या घरी नक्की करून बघा. आणि आता मी ताटामध्ये सर्व करते आहे, कारण आता मी परीला टेस्ट करायला देणार आहे. मी कोणताही पदार्थ केला की मी तिलाच टेस्ट करायला देत असते, कारण तिला आवडतं टेस्ट करून सांगायला की मम्मी कसं झालं आहे काय झालं आहे, आणि ती सांगते, तिला आवड आहे ब्लॉगिंगची. तर अशा प्रकारे मी माझं ताट सजवलेलं आहे आणि तुम्हाला कसं वाटते मला नक्की सांगा. नवीन कोण असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, पुढे शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला नक्की सांगा. तर अशाच नवीन रेसिपी बघायच्या असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तशा प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत जाईल. तर आता परीचा रिव्ह्यू बघूया आपण कसं झाले ते. तिला खूप आवडतो फ्रायमधला जो मसाला असतो ना तो आवडतो चिकन.
मस्त एकदम. रस्सा ट्राय करते. रस्सा पण एकदम छान झाला. हे ट्राय करू.
हम्म.
हम्म. एकदम सगळं एकदम मस्त झालं.